चला मंडळी, आज पाहूयात वेगवेगळ्या चार प्रकारच्या भज्यांची रेसिपी. पहिली रेसिपी बघूयात. तर इथे मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन तास भिजत ठेवलेले होते. घरातले कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता, अगदी रेशनचे तांदूळ देखील वापरू शकता. दोन ते तीन तासानंतर हे तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना अगदी थोडंसं म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकायचं, जास्त नाही, आणि अशा पद्धतीचं वाटून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे. बटाटा लहान असेल तर दोन टाकून घ्या आणि त्याचसोबत दीड चमचा इथे जिरे टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा मीठ टाकून पुन्हा एक छान असं आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर तयार झालेलं आहे आपलं हे भज्यांचं मिश्रण. यामध्ये कोणतेही जास्तीचे मसाले टाकायची गरज नाही किंवा जास्त भांडी भरवायची देखील गरज नाही. आता हे मिश्रण आपल्याला गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. भजी सोडताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि भजी सोडून झाल्यानंतर मोठ्या आचेवरती आपल्याला छान दोन मिनिटे अशा पद्धतीचा कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. सोबत इथे मी हिरवे मिरच्या देखील टाकून घेतलेल्या आहेत आणि छान कुरकुरीत लागतात खाण्यात ही भजी आणि एकदम मस्त नमकीन नमकीन लागतात. जास्त आपल्याला झंझट करायची गरज नाही, जास्त मसाले टाकायची गरज नाही आणि जास्त भांडे देखील भरवायची गरज नाही. तर आपले हे कुरकुरीत तांदळाचे pakode भजी म्हणून तयार आहेत. मी इथं खोबऱ्याची चटणीसोबत सर्व केलेले आहेत, तुम्ही टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. आता पाहूयात आपण रेसिपी नंबर दोन. तर इथे मी एक वाटी मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी टाकून हे देखील आपल्याला दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. किंवा तुम्ही रात्रभर भिजत ठेवला तरीही चालेल किंवा भिजवलेले मूग तुमच्याजवळ असतील तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता हे तीन तासानंतर बघू शकता छान असे भिजलेले आहेत, काढून घेऊयात आणि हे देखील आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. सोबतच इथे मी दोन ते तीन छोटेसे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि यामध्ये पाणी न टाकता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर जाडसर असं मी हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये दोन बारीक चिरलेले कांदे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. सोबतच यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा जिरे, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं भज्याचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. गरम तेलामध्ये आपण आता हे भजी तळून घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत आणि तुम्ही यातली जर कोणतीही एखादी रेसिपी जर बनवली तर नक्कीच तुम्ही याचे फोटो माझ्यासोबत इंस्टाग्रामवरती शेअर करू शकता. मला डी एम करा. तुम्हाला माझी इंस्टाग्राम I D स्क्रीनवरती दिसत असेल, तसंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. करिश्माज मेजवानीच नाव आहे इंस्टाग्राम I डीचं. नक्की सेंड करा मला फोटो. ते फोटो आपण इंस्टाग्रामवरती स्टोरीला ठेवूयात आणि यूट्यूबवरती कम्युनिटी पोस्टला टाकूयात. आता पाहूया रेसिपी नंबर तीन. ही रेसिपी बनवण्यासाठी एक वाटी स्वीटकॉर्न घ्यायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बंद चालू करत दोन मिनिटे फिरवून घ्यायचे आहेत. जास्त बारीक नाही करायचं, असं जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा चाट मसाला थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे बेसन पीठ टाकून घेऊयात. आता हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, विना पाणी टाकता छान मिश्रण बनून तयार होतं. आता हे मिश्रण बनून तयार झालेले आहेत आणि हे भजी देखील आपण गरम तेलामध्ये तळून घेऊयात. मध्यम ते मोठ्या आचेवरती आपल्याला हे भजी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि इतके भन्नाट चवीला लागतात स्वीट कॉर्नचे भजी. नक्कीच ट्राय करून पहा. पटकन होणाऱ्या सगळ्या रेसिपी आहेत आणि जास्त तामझाम देखील करायला लागत नाहीत. तर तयार झालेले आहेत आपले स्वीट कॉर्नचे भजी. टोमॅटो केचप सोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत खाऊ शकता. आता पाहूयात आपण यानंतरची पुढची रेसिपी नंबर चार. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापासून आज आपण भन्नाट चवीची भजी बनवणार आहोत. तर इथे मी पाव वाटी दही टाकून घेतलेलं आहे. सोबतच अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना अजून थोडीशी पाण्याची गरज लागली तर पुन्हा यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि हाताने छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त दाटही नाही असं सेमी कन्सिस्टन्सीचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटांसाठी भिजत ठेवूयात मिश्रण. मिश्रण भिजूसपर्यंत चॉपर बॉक्समध्ये एक गाजर, एक शिमला मिरची, एक कांदा आणि दोन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि छान अशा आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळ्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, काढून घेऊयात आणि मिश्रणही आपलं छान असं इथं भिजलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊयात, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि काही कढीपत्त्याची पाने टाकून घेऊयात. आणि ज्या भाज्या आपण बारीक चिरून घेतलेल्या होते, कांदा, शिमला मिरची, गाजर, ते सगळे यामध्ये टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता यापासून आपण मस्त असे भजी बनवून घेऊयात. तर इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने यामध्ये भजी सोडून घ्यायचे आहेत. आणि हे देखील आपल्याला मध्यम आचेवरती भजी तळून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवरती तळू नका, कारण की मध्यम आचेवरती तळल्यानंतर आतपर्यंत हे छान असे तळले जातात. तर तयार आहेत मस्त असे आपल्या गव्हाच्या पिठाचे भजी. नक्कीच ट्राय करून पहा. सगळ्या रेसिपी ट्राय करून पहा. सगळ्यात जास्त कोणती रेसिपी आवडली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि इंस्टाग्रामवरती रेसिपीचे फोटो शेअर करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.